मित्रांनो, आजकाल विवाहबाह्य संबंध आणि त्यातून होणाऱ्या गुन्हेगारीचं प्रमाण मोठं वाढलंय. वैवाहिक व्यक्ती आपल्या गरजा भागवण्यासाठी आपल्या वयापेक्षा कमी वयाच्या व्यक्तीची निवड करतो. मग तो पुरुष असो किंवा महिला, दोघांनाही आपल्यापेक्षा कमी वयाच्या व्यक्तीची आवश्यकता भासते. पण या संबंधाचा शेवट फार भयंकर होत असतो. असंच एक प्रकरण पुणे जिल्ह्यातून समोर आलंय. एका पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीने आपल्या अठरा वर्षाच्या प्रेयसीची हत्या केली आहे. Udaybhan Yadav असं आरोपीचं नाव असून त्याने अभिषेक यादव याच्या मदतीनं आपल्या प्रेयसीला कोयत्याने वार करून ठार केलंय. आरोपी हे एकमेकांचे मामा भाचे लागत असून ते उत्तर प्रदेशाचे रहिवासी असल्याची माहिती आहे. पण ही हत्या का झाली, दोघांचा वाद काय होता, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात Maharashtra Bhumi. Pimpri Chinchwad मधील कृष्णाई नगरात वाल्हेकरवाडी आहे. त्या ठिकाणी शिंदे नावाचं एक कुटुंब राहायचं आणि त्यांच्या अगदी काही अंतरावर Udaybhan Yadav नावाचा व्यक्ती आपल्या कुटुंबियांसोबत राहत होता. तो जवळपास दशकांपूर्वी उत्तर प्रदेशातल्या नोएडामधून पुण्यात स्थलांतरित झाला होता. त्याच्यासोबत त्याचा भाचा अभिषेक यादव सुद्धा राहायचा. अशातच काही महिन्यांपूर्वी Udaybhan यादवची परिसरात राहणाऱ्या प्रियंका शिंदे हिच्याशी ओळख झाली. प्रियंका ही अवघ्या सतरा वर्षांची होती आणि दहावीची परीक्षा होऊन अकरावी शिक्षण घेत होती. उदयभान याला ती आवडायला लागली. त्याने कोणत्या ना कोणत्या कारणांवरून प्रियंका हिच्याशी ओळख वाढवायला सुरुवात केली. त्यातून झालं असं की दोघांमध्ये संबंधांना सुरुवात झाली. उदयभान आणि प्रियंका दोघं एकमेकांवर प्रेम देखील करायला लागले. आता प्रेमसंबंधात खास करून प्रियकर हा प्रेयसीसाठी पैसे खर्चत असतो अशीच एक धारणा झाली. या प्रकरणात देखील तसंच होतं. उदयभान हा आपली प्रेयसी प्रियंकावर पैसे खर्च करायचा. या दरम्यान त्याने प्रियंकाला काही पैसे खर्च करण्यासाठी सुद्धा दिले होते. दोघांमध्ये सगळं काही सुव्यवस्थित चालू होतं. दोघांमध्ये सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. त्याच्या नात्यात काही वाद होईल असं वाटत देखील नव्हतं, पण वाद झाला. त्याचं झालं असं की प्रियंकाने उदयभानकडे वैयक्तिक कारणांसाठी काही पैशांची मागणी केली. सुरुवातीला त्याने पैसे देण्यास थोडी अडचण दाखवली, पण त्यानंतर तो पैसे देण्यासाठी तयार झाला. उदयभान याने प्रियंकाला वैयक्तिक कारणांसाठी एक मोठी रक्कम दिल्याची माहिती आहे. पुढे असेच काही दिवस गेले आणि दोघांमध्ये भांडणाला सुरुवात झाली. काही स्थानिकांच्या मते उदयभान हा प्रियंकाला माझ्याशी लग्न कर असं म्हणत होता, पण त्याच्या वयामुळं ती नाही म्हणत होती. त्यातून दोघांचे खटके उडायचे. असंच एकदा उदयभान हा प्रियंकाला लग्नासाठी बळजबरी करायला लागला, पण प्रियंकाने नकार दिल्यामुळे दोघांमध्ये कडाक्याचे भांडण झाले. याच भांडणातून तिने त्याच्यासोबत असणारे आपले संबंध तोडण्याचा निर्णय घेतला अशी माहिती स्थानिकांनी दिली. पण या माहितीला पूर्ण दुजोरा देता येणार नाही. पण प्रियंका आणि उदयभान यांच्यात वाद होऊन तिने त्याच्यासोबत असणारे संबंध तोडले होते. प्रियंकाने संबंध तोडल्यानंतर उदयभान हा पूर्णपणे बिथरल्यासारखा करत होता. तो वारंवार प्रियंकाला फोन आणि मेसेजेस करायचा, त्यामुळे ती त्याला कंटाळली होती. अशातच तिने त्याला आपल्या सोशल मीडिया आणि फोन बुक मधून ब्लॉक केलं.
पण तो दुसऱ्या क्रमांकावरून तिला फोन करतच राहिला. त्याने तिच्याकडे दिलेली आपल्या पैशांची मागणी सुरू केली. तुला जर संबंध तोडायचे असेल तर माझे पैसे परत कर, असं तो तिला म्हणायचा. पण तिच्याकडे सध्या तेवढी रक्कम नसल्यामुळे ती पैसे परत करू शकत नव्हती. उदयभान जेव्हा तिला पैशासाठी फोन करायचा तेव्हा ती टाळाटाळ करायची, त्यामुळे तो तिच्यावर चिडून होता. आता काही दिवस यातच गेले. अशात उदयभान याला खबर लागली की प्रियंकाचे दुसऱ्या एका व्यक्तीसोबत संबंध आहेत. त्यामुळे त्याचा पारा चढला आणि त्याने प्रियंकाचा काटा काढण्याचा निर्णय घेतला आणि त्याने आपला भाचा अभिषेक यादव याच्यासोबत मिळून प्रियंकाच्या हत्येचा कट रचला. अकरा मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी आठ वाजून तीस मिनिटांची वेळ. प्रियंका ही आपल्या इमारतीच्या बाल्कनीत उभी होती. इतक्यातच अचानक उदयभान आणि अभिषेक दुचाकीवरून येतात. दोघांनी हेल्मेट घातलेलं होतं. ते प्रियंकाला घराच्या खाली बोलवतात. ती येते आणि विचारते की काय काम आहे. हे ऐकताच उदयभान हा तिच्या पोटात धारदार शस्त्राने वार करण्यास सुरुवात करतो, ज्यामध्ये प्रियंका ही रक्ताच्या थारोळ्यात पडते, तर आरोपी मामा भाचे ही तिथून फरार होतात. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या प्रियंकाला पाहण्यासाठी आजूबाजूची मोठी गर्दी होते आणि शेजारी लागोलाग रुग्णवाहिकेला फोन करून बोलावून घेतात. प्रियंकाला स्थानिक रुग्णालयात देखील दाखल करण्यात येतं. तिथं तिच्यावर प्रथम उपचार करून तिला मल्टी स्पेशालिस्ट रुग्णालयात हलवण्याचा सल्ला देण्यात येतो, ज्यानंतर प्रियंकाला यशवंतराव चव्हाण मेमोरियल रुग्णालयात हलवण्यात येतं. पण तिथं डॉक्टर तिला तपासून मृत घोषित करतात. पुढे प्रियंकाचा भाऊ चिंचवड पोलीस स्थानकात अज्ञाताविरोधात तक्रार देतो. त्या आधारे चिंचवड पोलीस स्थानकात भारतीय दंड संहिता तीनशे दोन, एकशे वीस ब हत्येचा कट आणि चौतीस या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात येतो. त्यानंतर पोलीस स्थानकांची चौकशी करतात तेव्हा त्यांना परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले दिसतात. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हत्येची पूर्ण घटना ही चित्रित झालेली असते. त्यात दोन व्यक्ती काळ्या रंगाचा शर्ट घालून दुचाकीवरून येतात आणि प्रियंकाची हत्या करतात. त्या दुचाकीचा क्रमांक सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट दिसत होता. दुचाकीच्या क्रमांकाच्या आधारे पोलीस आरोपींची नावं आणि मोबाईल नंबर काढतात. मोबाईल नंबर हाती लागल्यावर कळतं की हत्येच्या काही मिनिटं अगोदरच आरोपी आणि प्रियंकाचं बोलणं झालं होतं. पुढे मोबाईल नंबरवरून त्यांचं लोकेशन ट्रेस करण्यात येतं. तेव्हा समजतं की आरोपी हे या भागात लपलेले आहेत. पोलीस त्यांचा शोध घेतात आणि त्यांना ताब्यात घेण्यात येतं. ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली आणि आरोपींनी आपला गुन्हा देखील कबूल केला. शिवाय काही दिवसांपूर्वीच ते दिल्लीला जाऊन आल्याची देखील माहिती समोर आली. तसंच आता हत्या केल्यानंतर सुद्धा आरोपी Pimpri Chinchwad सोडून दिल्लीला पळून जाण्याच्या तयारीत होते, पण पोलिसांनी वेगाने तपासाची चक्र फिरवल्यामुळे ते हाती लागले. चिंचवड पोलिसांनी अवघ्या चोवीस तासाच्या आत आरोपी उदयभान आणि त्याच्या भाचा अभिषेकला ताब्यात घेऊन या प्रकरणाचा छळा लागल्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक करण्यात येतंय. तर दुसऱ्या बाजूने या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट पसरली आहे. स्थानिकांनी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्याचा मोर्चा काढलाय. तर तुम्हाला या सर्व घटनेबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.